बोला दोनशे ऐंशी रुपये, तीनशे रुपये, एक रुपया, दोन रुपये, तीन रुपये, चार रुपये, पाच रुपये, सहा रुपये थोरातली.
अकरा रुपये एटीसी करा.
एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव रुपये थोरातली. हे गोळा आहे गोळा. बोला तीनशे अकरा, तीनशे अकरा रुपये I टीची कर कुठे रे? तीनशे पन्नास साठ रुपये, दोनशे साठ रुपये एम आर कमान कुठे रे?
तीनशे रुपये, तीनशे दहा, पंधरा, वीस रुपये, तीनशे एक्कावन्न रुपये, तीनशे एकसष्ट रुपये, तीनशे एकाहत्तर रुपये, तीनशे एकाहत्तर, तीनशे एकाहत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी पुरे चारशे आणि एक रुपया, चारशे. ए कुठे रे हा मांडणारा, कुठे मांडणारा? दबावाचं वातावरण करायचं नाही. चारशे एक रुपयाचा भाव बाजाराचा द्यायचा. हा चल हा.
दोनशे पन्नास, ऐंशी रुपये, ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, पंच्याऐंशी रुपये, शहाऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, नव्वद रुपये, दोनशे नव्वद, एक्क्याण्णव रुपये, ब्याण्णव रुपये, त्र्याण्णव रुपये, चौऱ्याण्णव रुपये. नाही, दोनशे चौऱ्याण्णव रुपये. नाही चालत का कोणाला? हे
दोनशे एक्कावन्न, दोनशे एक्कावन्न, पंचावन्न, साठ रुपये, एकसष्ट, बासष्ट, पासष्ट रुपये, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट रुपये, एकोणसत्तर, सत्तर, ऐंशी, नव्वद रुपये, पुरे तीनशे रुपये पी मार्का कर.
दोनशे एक्कावन्न, बावन्न, पंचावन्न, साठ रुपये, दोनशे साठ रुपये, एकसष्ट, बासष्ट, पासष्ट रुपये, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, सत्तर रुपये एम आर कमान.
हॅलो.
काय झालं? झाली भाऊ. माऊली काय आहे? नेमकी चार मोठ्याची कशी काय इथं आले होते? कुठली का काय झालं? फोट फोट अजून.
बालाजी एवढी टाईट बाईट आले.
हे चला दहा पिशा गोळ आहे, चला.
चला दोनशे एक्कावन्न.
हा, दोनशे एक्कावन्न, पंचावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, तीनशे रुपये, एक रुपया, दोन रुपये, तीन रुपये, चार रुपये, पाच रुपये, सहा रुपये. I T.
दोनशे एक्कावन्न.
बोला दोनशे एक्कावन्न, ऐंशी रुपये, ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, पंच्याऐंशी रुपये, शहाऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये, ब्याण्णव रुपये, त्र्याण्णव रुपये, चौऱ्याण्णव रुपये, पंच्याण्णव रुपये, शहाण्णव रुपये, सत्त्याण्णव रुपये, ती दोनशे सत्त्याण्णव रुपये थोरात कर. मांडा इकडून का नाही करते तुम्ही?
पंच्याण्णव I T C कर रे ते.
दोनशे मान थोडा चल.
बोला दोनशे रुपये, अकरा बारा पंधरा वीस, दोनशे एक्कावन्न.
एकावन्न करे I T C.
बोला दोनशे एक्कावन्न रुपये, दोनशे एक्कावन्न, बावन्न पंचावन्न साठ, साठ पासष्ट सत्तर एकाहत्तर बहात्तर ऐंशी एक्क्याऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी शहाऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव रुपये. थोरातली थोर
दोनशे साठ एकसष्ट बासष्ट रुपये, त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट रुपये, सहासष्ट सदुसष्ट अडुसष्ट एकोणसत्तर सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर रुपये, त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर रुपये, शहात्तर सत्याहत्तर रुपये, अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, ब्याऐंशी रुपये, त्र्याऐंशी रुपये, चौऱ्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, शहाऐंशी रुपये, सत्याऐंशी रुपये, अठ्ठ्याऐंशी रुपये, एकोणनव्वद रुपये, नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये, दोनशे एक्क्याण्णव रुपये, दोनशे एक्क्याण्णव रुपये, आर शहात्तर सत्याहत्तर रुपये, अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी रुपये, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी रुपये, त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी रुपये, शहाऐंशी रुपये, सत्याऐंशी रुपये, दोनशे सत्याऐंशी रुपये, अठ्ठ्याऐंशी रुपये, दोनशे अठ्ठ्याऐंशी रुपये, दोनशे अठ्ठ्याऐंशी रुपये, एकावन्न रुपये, साठ पासष्ट सत्तर रुपये, सत्तर एकाहत्तर बहात्तर रुपये, त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये, एक ऐंशी विषय ऐंशी एक्क्याऐंशी ब्याऐंशी रुपये, त्र्याऐंशी पंच्याऐंशी रुपये, शहाऐंशी नव्वद रुपये, एक्क्याण्णव ब्याण्णव रुपये, त्र्याण्णव चौऱ्याण्णव पंच्याण्णव रुपये, शहाण्णव सत्त्याण्णव रुपये, अठ्ठ्याण्णव रुपये, नव्याण्णव रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये ए टी सी करा.
ऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये, ब्याण्णव रुपये, ब्याण्णव रुपये थोरात कर. हे तीनशे अकरा कर. थोडा हे चला. अरे चार आणि दोन तीनशे अकरा अकरा. थोडा ते कुठं आहे तुम्ही सांगा ना त्यांना.
नाही नाही तीन ना चार ना.
मला दोनशे पन्नास रुपये, पन्नास एक्कावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये, साठ एकसष्ट रुपये, दोनशे एकसष्ट बासष्ट पासष्ट सत्तर एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर शहात्तर सत्याहत्तर अठ्याहत्तर ऐंशी रुपये. I टीचे कर.
आज वार मंगळवार, दिनांक अठरा सहा दोन हजार चोवीस. आज मंचर या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांनी आणलेल्या मालाचा कांद्याचा बाजारभाव मीडियम बारीक गोलटी दोनशे ते दोनशे वीस रुपये, मोठा गोलटा दोनशे वीस ते दोनशे साठ रुपये आणि कांद्यामध्ये ॲव्हरेज कांदे दोनशे सत्तर ते दोनशे ऐंशी रुपये, सुपर मीडियम भारी कांदे दोनशे ऐंशी ते तीनशे रुपये आणि गोळे कांदे तीनशे दहा ते तीनशे तीस रुपये आणि एक दोन लॉट तीनशे पन्नास रुपये दहा किलोच्या हिशोबाने गेलेले आहेत. तरी माझं शेतकऱ्यांना आव्हान आहे की चांगल्या पद्धतीने आपला कांदा निवड करून आपण मंगळवार, गुरुवार आणि रविवार या दिवशी मंचर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये माल विक्रीसाठी आणावा अशी शेतकऱ्यांना विनंती आहे.